सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या चित्रपट, नाटक आणि मालिकांसोबतच इतर कलाकारांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, कलाकारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेचे nashik शहराध्यक्ष श्री अक्षय खांडरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. मिसळ मेजवानीच्या निमित्ताने झालेल्या या चर्चेला महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेना नाशिकचे इतर पदाधिकारी देखील हजर होते. या प्रसंगी काही पदाधिकाऱ्यांनी आपल्यासोबत चर्चा केली.
नमस्कार. अ, आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेच्या वतीने आज ही आम्ही मिसळ पार्टी आयोजित केली होती. यामध्ये सर्व महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे पदाधिकारी आहेत, प- विभागाचे विभाग अध्यक्ष म्हणा, आमचे शहर अध्यक्ष अक्षयजी खांडरे देखील आहेत, त्यानंतर अ, जयदीप पवार असतील, सर्वच पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो. एक छान मिसळ पार्टी झाली आणि यावरती जी कलाकारांची स- अ, कलाकारांसाठी जे मनसे जे चित्रपट सेना काम करते nashik शहरामध्ये, जसे कलाकारांच्या समस्या असतील, कलाकारांचे काही प्रश्न असतील.
स्थानिक नाशिकचे स्त्री कलाकार आहेत, अ, यांना त्यांच्या कामाच्या व्यतिरिक्त जास्त वेळ थांबावं लागतंय.
जय महाराष्ट्र. अ, नाशिकमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात, बऱ्याच प्रमाणात सिरियल्स, चित्रपट, शॉर्ट फिल्म असे बरेच प्रोजेक्ट आणि त्यांचे शूट होतात आणि नाशिकमध्ये सुद्धा खूप चांगले कलाकार आहेत. तर ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये नाशिकमधील कलाकारांना सुद्धा संधी मिळावी आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यात मनसे चित्रपट सेना ही कटिबद्ध आहे.
जय महाराष्ट्र. नाशिकच्या कलावंतांचं इथे एकत्रीकरण झालं होतं, त्यासाठी एक छोटेखानी मिसळ पार्टी आयोजित करण्यात आली होती. तर मिसळ खाता खाता अ, जे काही मुद्दे चर्चेत आले त्याच्यावर फक्त मी थोडक्यात अ, प्रकाश टाकतो. नाशिकच्या कलावंतांची प्रचंड पळवाट होते, हा पहिला मुद्दा. नाशिकच्या कलावंतांना दुय्यम दर्जाची वागणूक मिळते, हा दुसरा मुद्दा. नाशिकमध्ये टॅलेंट आहे म्हणून आम्ही प्रोडक्शन्स नाशिकला आणतो असं सांगितल्यानंतर नाशिकच्या टॅलेंटला मॉबमध्ये किंवा सेकंड लीडपासून खाली उभं केलं जातं, हा एक मुद्दा. जर या सगळ्या अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बालकलाकार आणि विशेषतः महिला कला कलाकार यांच्या बाबतीत सकाळी सातला आठला बोलवून रात्री सातला आठला त्यांचा एखादा सीन लागतो, शॉर्ट होतो. त्याच्यानंतरही त्यांना सांगितलं जातं की तुमच्या पेमेंटचा आता अ, सही झाली नव्हती, कधी काय नव्हतं, कधी हे नव्हतं, कधी ते नव्हतं, डॉक्युमेंट्स नाही, काही नाही, अशा अनेक समस्यांवर इथे कलाकारांनी मनमोकळेपणाने संवाद साधला आहे. याच्यावर आम्ही नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी तेजस चव्हाण, nashik.